नेवासा फाट्यावर बाबासाहेबांची जयंती जल्लोषात, पण डीजेच्या गोंगाटाने पोलिसांचा संताप, आयोजकांना थेट अल्टिमेटम. नेवासा फाटा येथील आंबेडकर नगरपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाची भव्य सुरुवात झाली. अहिल्यादेवी चौक, राजमुद्रा चौक आणि आंबेडकर चौक या समस्त चौकांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमांमध्ये महिला, पुरुष आणि युवा वर्गाने मोठ्या संख्येने सहभाग घेत एकत्रितपणे बाबासाहेबांच्या विचारांचा जयघोष केला. या उत्सवाचे खास आकर्षण म्हणजे रथावरील भव्य बाबासाहेबांची मूर्ती आणि डीजेवर सुरू असलेली आंबेडकरी गाणी. डीजेच्या स्क्रीनवर चालणाऱ्या चलचित्रांच्या माध्यमातून बाबासाहेबांचा इतिहास जिवंत करण्यात आला होता. परंतु या जल्लोषात एक महत्त्वाचा प्रसंग घडला. डीजेचा आवाज इतका वाढवण्यात आला की त्याचा त्रास नागरिकांना होऊ लागला. यावर थेट नेवासा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी डीवायएसपी संतोष खाडे यांनी माईक हातात घेत आयोजकांना झणझणीत सुनावले. कार्यक्रमात लहान मुले आणि महिला आहेत, त्यांच्या कानांवर परिणाम होईल, आवाज कमी करा नाहीतर कारवाई करू, असा थेट इशारा देत त्यांनी व्यवस्थापकाला पंधरा मिनिटांचे अल्टिमेटम दिले. यामुळे काही काळासाठी वातावरण गंभीर झाले. बाबासाहेबांच्या नावाने उत्सव साजरा करताना मानवतेचा विसर पडू नये याची आठवण खाडे यांनी करून दिली. एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार समाजप्रबोधनाचा असताना दुसरीकडे अशा प्रकारच्या गोंगाटामुळे कार्यक्रमाचे शिस्तबद्ध स्वरूप डागळले.
त्यांचे कान फुटतील, म्हातारे माणसाला अटॅक येतील असा आवाज सोडलाय ना. हा? आणि म्हणतोय माझ्याकडे आवाज नाहीये. बंद करणार मग मी अजून वाजवा पंधरा मिनिटं, पण आवाजाची मर्यादा काय आहे का नाही? चार वेळा तुम्हाला येऊन सांगितलं ना आवाज कमी ठेवा म्हणून. का तुम्ही नियम मोडता? तुम्ही नियम का मोडता? तुम्हाला सहकार्य करतो की नाही आम्ही? चार वेळा येऊन तोंडी सांगितलंय त्याला.
बातमी घरी आपली.
अरे त्या रथापर्यंत इतका आवाज येतोय, कान फुटतील ना, लेकरांना काही होतील ना आजार.
बातमी घरी आपली.
कोणाकडे आवाजात मला सांग, आवाजात इथं कोणाकडे आहे तिघापैकी? तुझं लाईट आहे, तुझं तुझं कसं आहे तुझं? मग आ- कोण आहे आवाज कोण वाढ इथे कमी करतो? हा, ड्रायव्हर वाढवतोय का? ड्रायव्हर कडे का आवाजात? मग कोणाकडे आहे? कोणती मंडळाची पोरं आवाज वाढायला होते सांग. अरे तुम्हाला डेसिबल मध्ये परवानगी दिली त्यावेळेस त्याच्यात डेसिबल लिहिलेलं आहे का? हा, मोजू का हे किती किती होतं डेसिबल सांगू का तुला? दुप्पट तिप्पट आवाज होता त्याचा. आवाजामध्ये वाढव, तुला वाजवायचं अजून पंधरा मिनिटं वाजवा, पण आवाजाच्या मर्यादेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.